विक्रम शिंदे या आमच्या एका हसऱ्या रसिक मित्राचं दोन दिवसापूर्वी दुःखद निधन झालं. अतिशय सहकार्याची भावना असणारा आणि रसिकतेनं प्रत्येक गोष्टीमध्ये सहभागी होणारा, मदत करणारा असा हा मित्र माझ्यासाठी खूप महत्त्वाचा होता. थोडंसं स्वार्थी भावनेनं सांगायचं तर माझ्या आगामी येणाऱ्या पुस्तकासाठी विक्रम मला खूपच महत्त्वाचा ठरणार होता. विक्रमने माझ्या एका छोट्याशा क्लिपमध्ये, यूट्यूबच्या क्लिपमध्ये अभिनयही केला होता. तसं विक्रमचं हे क्षेत्र नव्हतं, मात्र मी त्याला शब्द टाकला आणि विक्रम तयार झाला आणि छानपैकी त्याने ही भूमिका साकारली. तो भाग मी आज तुमच्यासमोर पुन्हा एकदा सादर करतोय, दाखवतोय. विक्रमला भावपूर्ण श्रद्धांजली.
हे आकाशवाणीचं पंढरपूर केंद्र आहे. आता ऐका सोंगाड्या.
माळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी?
मास्तर लय गाण्यात गुंग झालंय.
अरे,
हा.
गाण्याच्या ह्याच्यात बघा तुमच्याकडे लक्षच नव्हतं, गुंगून गेलो होतो.
होय. हां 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 तेच.
हां, जुनी गाणी हो पूर्वीचे.
हम्म.
आता काय आहे, पूर्वीच्या ह्याच्यात प्रत्येक गोष्टीत मजा असायची.
हा पेपर बिपर बघितला का नाही आजचा?
आता काय अजून तर तिकडं लक्ष नाही, वेळच नाही.
आता आपल्या इथं आता एम I D C येणार आहे म्हणून लय दिवस झालं चाललं होतं मागं, प्रत्येकजण प्रयत्न करत होते.
अरे वा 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 वा, छान छान.
हां, त्या आपल्या रेल्वेचं आपल्या काळात नाही का लहानपणापासून आपण ऐकायचो काय व्हायचे, ब्रॉडगेज होणार, ब्रॉडगेज होणार, ब्रॉडगेज होणार.
हो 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 हो. हां, ब्रॉडगेज होणार, ब्रॉडगेज होणार.
अहो, व- वर्षानुवर्षे गेले त्याच्यावरचा विश्वास उडायला लागला लोकांचा, होतंय का नाही कोणा स्टॉक म्हणून. पण शेवटी कुणीतरी घेतलं मनावर आणि ते झालं.
पहिल्यापासनं
तसंच आता एम I D सीचं ऐकत होते लोक, आता एम I D C येते, बरं झालं, काय पुढच्या पोरांची सोय तर होईल.
हो व्हावे असं पहिल्यापासून वाटतंय, पण आता काय करायचं, शेवटी झाल्याशिवाय तर काय त्याचे लाभ मिळणार नाही.
हं. हा, खरं आहे ते राजकारणात असंच असतंय, कुणी कुणाचा श्रेय घ्यायचं, कुणी काय करायचं, हा काय काय होईना, कोण काय श्रेय घेईना, पण ते होणं महत्त्वाचं आहे.
शेवटी काय. हो, बरोबर आहे, शंभर टक्के अगदी हो.
हां, आणि आम्ही काय आज आला नाही दिसत, कुठे गेलाय?
गणपती गेले गावाला, चैन पडे नाम.
आला आला. अरे काय झालं नामदेव, हा रडायला काय झालं रे?
<laughs>
बाप्पा गेले कसं उदास उदास वाटायला लागलंय समधीकडं,
होय गड्या, खरं आहे.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
करमच नाही. हो, काय उत्साहाचे दिवस होते गणपतीत.
होय,
चौकात चौकात गणपती स्टेजवर दिसायचे, लाइटिंग केलेलं, कलाकारांची कला, असं वाटतंय का वरीस भर गणेशोत्सवच असावा बघा.
गणपती ते केलेलं खरं आहे, अगदी अगदी खरं. खरं आहे, खरं आहे.
अरे आता नवरात्र येईल की.
हाय, नवरात्र येतंय पण गणेशोत्सव जरा वेगळाच असतो.
हं. होय होय होय.
हा, गणेश उत्सवाची एक मजा वेगळीच असते.
हा, मी काय म्हणतो सरपंच, गणेशोत्सवासारखं नवरात्रात बी नऊ दिवस देखावे, कला सादरीकरण व्हायला पाहिजे का नाही?
हं. का हरकत नाही, ते दहा दिवस असतंय, हे बी नऊ दहा दिवस असतंय.
लय भारी.
असते.
हां.
हे का बरं का आपल्या हिंदू संस्कृतीचं हे लय भारी वाटतं मला.
हो.
देवाच्या निमित्तानं पण उत्साह, कला सादरीकरण.
उत्साह.
आ हा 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 हा. आपण तुम्ही काय पेपरमध्ये काय तर तुमचं काय चाललंय?
अरे बाबा, ते या आपल्या इथे एम आय डी सी मागत होते का नाही लोक, लहानपणापासून ऐकत असतील की तू
हा, आम्हाला बी कळू दे काय तर. होय, लय वर्ष आता आता म्हणजे आता काय सांगायचं, ते
ऐकून ऐकून
ना.
लांडगा आला रा आला सारखं वाटतंय.
वाटतंय.
हां,
एम I D C आली रा आली. काय
आली आली.
काय होईल होईल आता का कोणी तर मनावर घेतलंय, विषय झाला म्हणजे होईल की.
पण होणार आहे काय? मास्तर बरं वाटलं बघा.
म्हणतेत असं खरं आहे, म्हणतेत असं
हम्म.
हा,
की एम आय डी सी होणार आहे, एम आय डी सी होणार आहे.
होऊ दे की मास्तर.
तर नमामी चंद्रभागेसारखं होणे म्हणजे झालं.
हा, ते नमामी चंद्रभागेला असंच अं, गेलं ते वरच्यावर.
हां, पंधरा वर्ष झाली तीच चाललंय.
होय होय होय.
मग आता बी चाललंय की पंढरपूरचं काशीसारखं करायचंय.
हा,
हां.
नुसतं घोषणा न- नसाव्यात पंढरपूर करायच्या नशिबात.
कसं बोलला. अहो सकाळी एक भाविक तिथं मला विचारत होता कुठं, आता काय सांगू, तेवढी साधी सोय नाही राव इथं.
काय सांग, खरं आहे, खरं आहे.
अरे लय वंगाळ.
ते बाबा काय आता ते सगळं नीटनेटकं झालं तर
हे आता चाललंय सरकारच्या मनात आहे काहीतरी करायचं,
नाही नाही, कुणी का असना पण भलं व्हावं सामान्य नागरिकाचं म्हणा किंवा या भारतातल्या नागरिकांचं भलं व्हावं.
भलं व्हावं. पण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची आहे, आपल्या गावातली जी काय बाबा कुणाच्या दुकानदारी आहेत, घरदार आहे, त्याची पाडझड होऊन त्यांना कुठेतरी
हा, ही ही बरोबर आहे तुमचं बरं का.
खरंय खरंय खरंय.
देशोधडीला लावणं
होय, गावातला माणूस संसारातनं उठून
नाही पण
संसारात उठून.
हा
रस्त्यावर जर आला तर त्या विकासाला
हा.
नाही पण सरपंच मी काय म्हणतो, आता तिथं जसं काशीला केलं थोडीफार पाडापाडी करावं लागली असेल, करावं
काय अर्थ आहे? हम्म, हम्म.
हो.
लागणार, पण निदान त्यांचं नियोजन नीट परत व्हावं बिचाऱ्याचं, वाऱ्यावर सोडू नये बघा त्याला.
हो.
अरे पाडापाड तर होणारच.
ना.
हा
एवढं मोठं ते प- पुरुषाची बारी ते अं, देवळाची पाच सहा मजली ती सुद्धा पाडणार आहेत मग.
होय हो, ती मला सकाळी गप्पा चालल्या होत्या तिथं, पोरं बोलत होती घाटावर.
ते हो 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 हो.
हं.
खरं आहे काय?
होय की, पेपरात मी तर वाचलं बाबा ते चाललंय.
खरं आहे. वाचलं.
सात मजली मंडप पाडणार.
सात हां.
मी काय म्हणतो, आता ही वाया खर्च का नाही एवढा?
मग काय,
हा, किती कोट्यावधीचा खर्च असेल.
कोट्यवधीचा खर्च काहीही न होता तो पुन्हा पाडायचा.
अरे म्हणजे मग मा सरपंच असं कसं हो? आता बघा ह्याचं नियोजन आधीच का करत नाहीत? मी म्हणतो शाणी माणसं बांधायच्या आधी दहा पंधरा वर्षात जर तुम्ही असं सात सात मजली इमारती चढवायला लागला आणि परत पाडायला लागला,
हो. चालू पाडायला लागला.
नाही
काय हो?
काय
बरोबर आहे वाईट वाटणं, पण काय करायचं आता, हे देवळाभोवतीचं वगैरे आहे शेजारी ते, तिथं तर वाहनतळ आणि त्यांचं ते ऑफिस बिफिस कार्यालय वगैरे, आणि ते काय तिरुपतीला जसं
हा होय होय.
तर हा
दर्शनाची बारी आहे की नाही त्या ह्याच्यात बसून तशा पद्धतीने बी काहीतरी करणार आहेत म्हणून.
हा,
नाही, पण तिरुपतीला राहण्याच्या सोयीसाठी अशी मोठमोठ्या इमारती बांधलेल्या आहेत, सात सात मजली आहेत, आठ आठ मजली. मग त्या पद्धतीचा ह्या सात मजली इमारतीचा उपयोग व्हावा ना, निदान राहण्याचा असा विचार करावा.
काय करता येईल का? म्हणजे आमचं म्हणणं काय आहे, पाडण्यापेक्षा नुकसान करण्यापेक्षा त्याला काही दुसरं स्वरूप देता येतंय का?
हा, स्वरूप द्या.
त्यातून उत्पन्नाचा मार्ग बी निर्माण होईल.
त्याचा काय होईल का, असं एक आमचं.
खरं आहे, खरं आहे. होईल आता ह्यांच्या चर्चा, आता चर्चेतनं काय होईल, कोण तर असेल की शहाण्या डोक्याचा असा विचार करणारा.
हा आता आता काय सगळी मोठी माणसं आहेत राव, बुद्धिमान माणसं आहेत.
हो, मोठी माणसं.
आपण आपल्या इथं बोलतोय पारावर,
हो.
होय की आपण काय आपल्या हातात काय असतं होय, सगळं त्यांच्या हातात.
काय असतंय सामान. होय होय, गणपती गेल्याचं दुःख सोडलं तर बाकी आता दिवाळी येणार, पोळा झाला दणक्यात, लक्ष्मी येऊन गेल्या.
पोळा. हो.
आहा,
होणार यंदा पाऊस पाणी बी चांगलं आहे, व्यवस्थित झालंय.
आता पावसानं तर काय बाबा, अहो चंद्रभागा दोन वेळा घाटाच्या वरनं येऊन परत खाली गेली.
परत खाली गेली.
हा
काय राव.
पाऊस सातत्यानं चालूच आहे.
खरं आहे.
हा, तरी नशीब आपलं गावात आली नाही चंद्रभागा.
नशीब गावात आला.
हा, अहो यंदा गणेशोत्सवात मुसळधार होता पाऊस,
ती आपदा होते बाबा, काय सांगू.
मुसळधार.
देखावे होतेत का नाही वाटलं होतं आम्हाला.
नाही.
मी तर नटून थटून स्टेजवर गेलतो आणि पावसाचं चिन्ह
पण
खरं आहे.
म्हणलं आई एवढं रंगरंगोटी केली आहे पण लोक बघतात का नाही.
हा. पण त्याला मान्य असतं ती बराबर टाईमावर पाऊस येतो.
आता कसं वा
बाराच्या पुढं अगदी सुरुवात होतो, तोपर्यंत लोकांचे सगळं बघणं बिघणं होतं आहे, कलाकारांचा आनंद निर्माण झालेला असतो.
वा वा. नाही पावसाचं बी काय बरं का, हवा बी वाटतो आणि कधी कधी नको बी वाटतो.
हो, नको वाटतं.
काय राव, एक एकदा पाऊस झोपच उडवतो माणसाची.
झोप.
त्यात काय काय जुने वाडे आपल्या गावातले कधी
हो.
अरे बापरे,
खाली येतील असं झालंय. अहो लय भीती वाटते हो एक एकदा ती काय म्हणजे धोका व्हायची.
कधी काय. हो हो, खरं आहे.
त्यामुळं कधी कधी पाऊस नको नको म्हणायची वेळ येते बघा.
नको नको म्हणायची वेळ येईल.
हा, अहो, मला तर का नाही पावसाचे एक एक गमती आठवते. आमचं पहिलं घर मातीचं होतं जुनं साधं, जिथं तिथं ठिपाक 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 भांडी लावलेली असायची.
हो. टिपाक टिपाक बाकी लावलेलं आहे.
मी बारका होतो, घाबरून देवाला प्रार्थना करायचो, देवा पाऊस थांबव रे बाबा, आता घर कुठं खाली येतंय का काय.
हो, खरं आहे, खरं आहे.
अरे पूर्वी माळवताचे घरं होते
माळवणाची घर, पाणी
आता
आणि
मुरायचं.
परवा एक पेपरला घटना
गंमत काय व्हायचं, पाऊस यायचा म्हणजे की करायला टाकायचं ते प्रोग्रामच असायचा एक वर,
परवा एक पेपरला घटना आली.
<laughs> वय वय वय.
हां गळू नये म्हणून.
असंच लाकडं किलसानाचं घर पावसात नेमकं पडलं.
हा,
आत फक्त आई म्हणून होती तीच गेली.
बघा होतंय काय करायचं
इथं बी हरदास वेशीत एक झालतं की सासू सून त्या मातीखाली सापडले बिचारे.
हां, सापडली होती.
लय व माणसाचं जगणं असं आहे काय काय वेळा खरंच बरं का, निसर्ग कधी कधी तापदायक बी वाटतो बघा.
काय काही वेळेला अवघड असतं थोडं. हां, तापदायक
हा, कोपल्यासारखा.
स्वप्न.
तरी काय आहे माहीत आहे का, आता तिकडं वर डोंगरं बिंगरं कोसळते, ते दरडी कोसळते, भूकंप येते सारखं.
होय, दरडी कोसळते. होय होय होय.
त्या मानानं महाराष्ट्रात तसले काय भानगड नसतं,
तसं काय भानगड नाही.
हा,
दरडी कोसळणं किंवा भूकंप बिकंप किंवा महापूर आले आणि
कमी आहे प्रमाण
आणि पांडुरंगाच्या कृपेनं पंढरपुरात असं काही जास्त होत नाही.
कुठं ढग कोसळलं.
पंढरपुरात तर तसलं.
अगदी.
हा, चंद्रभागा सुद्धा
खरं
हां, मर्यादित स्वरूपाचं वाट.
मर्यादेत वाढते आणि कमी होती,
होय.
हां, बळी नाही.
बळी घेत नाही कोणाचं जास्त. आता काय काय जण कसं होतंय, पोलिसांनी दहा दहा सांगितलं तरी पुराच्या पाण्यात नाटकं करायला जाते.
हो, शेवटी यंत्रणेच्या सांगण्याच्या विरोधात जाऊन एखादी घटना केली तर मग झटका बसायचा.
मग आता त्यांचं निसर्गाला कसा दोष द्यायचा? हा,
मग यंत्रणेचा काय दोष आहे?
अरे काल नाही का एस टी पडता पडता त्या पुलावरनं वाचली म्हणून पंचवीस तीस माणसं वाचली.
काय सांगताय घ्या आता.
हो.
नशीब त्या नवीन पुलाचं ते कटडे चांगले होते म्हणून, ते कटडा जर कच्चा असता तर गाडी खालीच गेली असती म्हणून.
आणि ते सगळ्याचं नियोजन मुंडे साहेबांनी केलं होतं.
मुंडे साहेबांनी केलं नाही.
हां.
काय काय अधिकारी बरं का आपलं असं काम ठेवून जातात बघा की.
हां. काम करून जातो.
मला हे वाटतं हे पंढरपूरचं जे काशीच्या धर्तीवर करायचं म्हणतात ना,
हा
हां.
त्याचे सगळे अधिकार किंवा कोण आहे वर अधिकारी नेमायचे ते मुंडे साहेबांना नेमला तर पंढरपूरचं फार मस्त
बास, तर पंढरपूरचं काहीतरी कामी होणार नाही.
नाही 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 कार्यक्षम अधिकारी नेमल्याशिवाय कामं नीट होणार नाहीत, नाहीतर मग त्याला का नाही वेगळ्याच वाटा फुटतात.
बा हा
<laughs>
मग काय तर वरचा प्रशासक चांगला पाहिजे हो,
निस्पृह निस्पृह विचाराचे अधिकारी पाहिजे तिथे.
अगदी अगदी. आणि अशा कामात महत्वाच्या राजकारण्यांचा हस्तक्षेप नसला पाहिजे,
हां.
नसला पाहिजे.
म्हणजे त्या अधिकाऱ्याला निर्णय घेऊ दिले पाहिजे.
मुंडे साहेब होते तेव्हा तारीखच द्यायची, अमक्या तारखेला बंधारा चालू होईल आणि करेक्ट त्या तारखेला तो बंधारा चालू व्हायचा.
नाही पण आपल्या नागरिकांनी बी अशा अधिकाऱ्याच्या पाठीला उभं राहिलं पाहिजे.
पाठीशी उभा राहिला पाहिजे.
उभं राहिलं पाहिजे, पण पुढारी त्यांची बदली करण्यासाठी प्रयत्न करतात आणि हाकलून लावते, ह्यांचा स्वार्थ आडवा
ही कशामुळे होतंय?
हे फार आढळलं.
येतो.
नागरिक अजून जागृत नाही. का बरं रस्त्यावर नागरिक अशा अधिकाऱ्यासाठी येत नाहीत, का मोर्चे काढत नाहीत?
हां. हा.
आम्हाला हे अधिकारी पाहिजे म्हणजे पाहिजे असं का म्हणत नाहीत?
हा. पाहिजेच म्हणून.
खरंय खरंय, व्हायला पाहिजे
हा, जेव्हा असं होईल तेव्हा मग राजकारण्यांना अधिकाऱ्यांची किंमत कळेल. तर अशा अधिकाऱ्यांची संख्या मर्यादित आहे.
आणि मर्यादित
आपण प्रार्थना करू की असे अधिकारी गावोगावी दिसावेत.
गावोगावी सगळं पाहिजे.
पाहिजे तो. असे प्रत्येक जिल्ह्यात एक जरी अधिकारी असला ना, हा देश कुठलं कुठं जाईल.
बा
आणि तरुणांनी सुद्धा या स्पर्धा परीक्षेकडे जाताना ध्येय आपल्या डोळ्यासमोर असं ठेवलं पाहिजे की नुसता पैसा नाही मिळवणार मी किंवा नुसता मान सन्मान मिळतोय म्हणून नाही जाणार, काय तर काम करून दाखवणार
ठेवलं पाहिजे, पैसा नको आहे. हा. सेवाभावी दृष्टिकोन ठेवूनच पुढं पावले
केलं
या देश.
टाकले.
तर मला हे सांगा की शाळेत आता शेतीचं शिक्षण देणार आहेत, ते काय भानगड आहे?
हा.
नाही पण मला तर बरं का, मला वाटतंय हे लय महत्वाचा निर्णय आहे.
ही हा लय महत्त्वाचा निर्णय.
अहो आपल्या विद्यार्थ्यांनी कोणचं पीक जमिनीच्या वर येतंय आणि कोणचं जमिनीच्या खाली येतंय हे सुद्धा माहीत नव्हतं. हे कमीपणा आहे का नाही?
होय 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 कमी.
शेतीप्रधान देश म्हणल्यावर कसं पाहिजे, शेती माहीत पाहिजे हो, नांगरणी काय असते आणि आनंददायक शिक्षण आहे हो.
हो, सगळं बरोबर बरोबर.
त्या निमित्तानं विद्यार्थी वर्गाच्या बाहेर येऊन निसर्गाच्या सानिध्यात जातील, खुरपणे असू द्यात, फळं काढणं असू द्यात, कष्टाचं काम येऊ द्या की त्यांना.
हो, बाहेर सानिध्यात. खरं आहे. येऊ द्या ना.
आणि नुसते पुस्तके काय कामाचे.
हो,
आपण हे जे सरकारच्या शाळेतच शिकवणार आहे का खाजगी शाळेत बी शिकवणार आहे?
आता हे काय त्यांनी तर आज सांगितलं, आज ऐक,
आज सांगितले तुम्ही,
हां,
हा टी व्हीवर मुलाखत बघितली बरं का, पण काहीतरी चांगलं होईल असं मला तर वाटतंय बघा.
ह्याच्या पुढं काय काय होतं बघ.
मला तर बातमी बघितल्यापासून लय बरं वाटलं.
होय, अगदी हो,
सगळं खरं आहे, पण हे मोठ्या साहेब लोकांनी आपली पोरं त्या शेती शिकवणाऱ्या शाळेत घातली पाहिजेत की.
हे महत्वाचं आहे,
घातली पाहिजे ते.
हां
<laughs>
नाहीतर मग हायच की इंग्लिश मीडियमकडे.
हां, मग
हा.
<laughs>
अरे ते मी परवा वाचलं की जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत ना, त्या सगळ्या शाळांचं चांगलं पुनरुत्थान केलं पाहिजे, त्या शाळा सगळ्या चांगल्या चालवल्या पाहिजे.
अगदी अगदी.
ते केजरीवाल काहीतरी दिल्लीला शाळा चांगल्या चालवतोय म्हणून
हो, चांगलं.
वा,
त्याचं ते काहीतरी बघून इकडे जर चालवायला घेतल्या परवा तरी एक म्हणला, जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकला असला तरच त्याला I C S वगैरे बाकीच्या परीक्षेला परवानगी द्यावी.
नाही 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 हम्म? अरे वा वा
द्या, खरं आहे ते,
हे तर लय मुद्दा चांगला आहे.
वा
लय चांगला मुद्दा
असा
वा वा.
आहे.
मुद्दा घेतला तर सगळ्या ह्या शाळा
नाही नाही,
हो,
सुधारतील, व्यवस्थित होईल.
एक खरं आहे बरं का, मग फुकटचा नुसता मोठेपणा मिरवायसाठी पोरांना शाळेत बारी बारी घातलं जातं. तिथं पोरं काय करतेत, काय शिकतेत, पालकांचं लक्षच नसते.
काय नाही. अहो असं आहे ना, त्या सरकारी शाळेवर अधिकारी म्हणून जे अधिकारी आहेत त्यांची मुलं खाजगी शाळा,
आता कसं असं
हां बघा,
कसं काय करायचं सांगा.
व्हायला नकोय. एवढ्या बाबतीत मला आर आर आबा आठवतेत बरं का.
हां,
आर आर आबा स्वतः झेडपीत शिकलेलं, पोरं बी त्यांनी झेडपीच्या शाळेत घातली होती मंत्री झाल्यावर सुद्धा.
हो, बर, काय संस्कार वाईट मिळाले होते
तेच करायला पाहिजे हो.
वा
का? आबापासून किती सुधारणा महाराष्ट्रात झाल्या.
वा वा. अहो त्यांनी ती आबांचं काही बाबतीतलं मला काम करणं लय कौतुकास्पद वाटतं.
खरं.
तंटामुक्त गाव योजना आबांनी काय राव आणली, त्या योजनेमुळं गावं काय सुधारली.
हो हो हो, गावोगावात शांतता निर्माण झाली.
गावात शांततेचे मार्ग निघाला.
अगदी शंभर टक्के नाही पण साठ सत्तर टक्केपर्यंत
बरोबर झालंच
हा
तरी ती
की, परिणाम होतोच हो त्याचा.
प्रयत्न तर करायला लागली लोक, निदान बक्षिसाच्या आशेनं का होईना माझं गाव कसं सुधरल, कसं रंगीबेरंगी दिसल, कसं चकाचक दिसल.
प्रयत्न करायला. हो, सुधारल. हो, चकाचक दिसत त्या आस्थागतपर्यंत चालूच आहे बरं का, त्या त्या पद्धतीनंच सगळीकडं.
खरंय खरंय.
तर आई साहेबाच्या चरणी प्रार्थना, आई साहेबांनी येताना का नाही अशा पद्धतीचं काहीतरी वरदान घेऊन यावं.
हाय साहेब चरणी खरंच आहे, खरं आहे. शेवटी काय सगळीकडं सुजलाम सुफलाम व्हावं,
खरंय खरंय
वा
प्रत्येकाच्या मुखात चार घास चांगले जावेत, सगळं व्यवस्थित व्हावं, हीच आमची.
वा. राष्ट्रपती बी आता महिला आहेत, महिला शक्तीचं तेज या देशाला का नाही उंचावर घेऊन जावं.
हा, उंचावर घेऊन जावं.
बाकी काय आपल्या अपेक्षा.
खरंय खरंय, चांगलं आहे. आपण आपल्या भावना तरी चांगलं ठेवणं महत्वाचं आहे.
नवरात्राच्या निमित्तानं निदान एवढं झालं तरी खूप झालं.
हम्म.
लय झालं.
हम्म. चालतंय मग, येऊया नामदेवराव, बघूया.
आ येताय
हम्म.
हा,
बर, मी बी जरा जरा रानाकडे जाऊन येतो.
ये ये ये
हा,
चाल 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 चाल.
या या या.
पण परत नवरात्राचं मात्र विसरू नका सरपंच,
नाही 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 नाही.
होय होय
यंदा नवरात्रात देखावे दिसले पाहिजेत.
होय होय, दिसणार म्हणजे दिसणार, काळजी करू नका.
अहो सरपंच एकदा होय म्हटलं की सगळं झालं म्हणून समजा.
<laughs> द्या टाळी.